आम्ही THAR घेऊन आलोय सायखेड्यामध्ये. तर या ठिकाणी freez घ्यायचं आहे. माऊली म्हणे आपल्याला नवीन freez घ्या, तर freez पाहायला आलो आम्ही, माऊली आणि त्याची मम्मीमध्ये बघा. तर चला आपण पाहू कुठलं freez आता ते चॉईस करताय. या ठिकाणी बघा किती प्रकारचे freez आहे बघा, लहानापासून तर मोठ्यापर्यंत.
लॉलीपॉप खा.
या ठिकाणी आपले भेटले अमोल जाधव. नमस्कार भाऊ. हे बघा या ठिकाणी खूप प्रकारचे freez आहे. हे बघा सगळ्या कलरचे freez आहे या ठिकाणी आणि वॉशिंग मशीन सुद्धा आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी खूप साऱ्या प्रकारचे मोबाईल मिळतात.
पप्पा पप्पा मोबाईल घेऊन टाका ना मला.
हम्म? सप्टेंबर महिन्यात आयफोन घ्यायचा आहे तुला, सेवन्टीन प्रो मॅक्स.
हट. नाही घेऊन टाका आता.
मग कोणता घ्यायचा तुला?
हम्म, हा दे मला.
हा सॅमसंग.
हा मला आहे ना तो वाला फोन घ्यायचा.
नाही भाई, freez घ्यायला आलो आपण, कोण नाही.
माऊलीने एवढे मोबाईल बघितले, माऊली म्हणतोय मोबाईलच घ्या, त्याच्यासाठी स्पेशल मोबाईल.
कधी
अरे मोबाईल घेतल्यानंतर अभ्यास करशील का तू?
हा करील.
सॅमसंग चांगला आहे. सॅमसंगला वीस वर्ष वॉरंटी आहे.
सॅमसंगला वीस वर्ष वॉरंटी.
हा बघा कसा वाटतो.
हा केवढ्याला आहे?
हा चोवीस हजार रुपयाला आहे, फाईव्ह स्टार.
चोवीस हजार रुपयाला हा फाईव्ह स्टार मध्ये.
हो, याच्यात तीन कलर आहे. हा एक, हा नेव्ही ब्लू एक.
पप्पा अं, घ्या ना फोन.
हा बोल ना. काय? अरे आपण आपल्याला आत्ता सध्याला काय घ्यायचंय? freez घ्यायचंय माऊली.
नाही फोन घ्या तुम्ही इकडं.
फोन नंतर घेऊ ना आपण, आयफोन घेऊ तुला, नवीन आयफोन घेऊ लॉन्च झाल्यावर.
नाही आई पण नाही ना.
काय घ्यायचं?
हा हा वाला फोन घ्या, हा वाला.
सॅमसंग.
हा
हा तुझाच आहे ना आता?
माझा नाही, तुमचा
मग मग हा तूच वापरतोय ना?
नाही.
घेऊन टाका, चांगले.
मला तर हा आवडला.
वॉरंटी किती दिवस?
पप्पा
वॉरंटी वीस वर्ष, वीस वर्ष कॉम्प्रेसर वॉरंटी वीस वर्ष,
वीस वर्ष. हा
पप्पा
फुल एक वर्ष, कॉम्प्रेसरला वीस वीस वर्ष.
हा चोवीस हजार रुपयाला आहे आणि फाईव्ह स्टार आहे. हे बघा five star, one two three four five.
पप्पा
तर फायनली आम्ही हा सिलेक्ट करतोय.
मला हा freez आवडला, याच्यावर स्क्रीन बी आहे.
कुठे स्क्रीन?
ठीक आहे.
त्याच्यात शेट जास्त काही नाही, रेट व्यवस्थित लावलेला आहे आपण, पण पाचशे रुपये याच्यात कमी होऊन जाईल तुम्हाला.
डिस्काउंट द्यायचं ना.
फक्त?
हो, नाही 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 हो, नाही.
असे नाही हो दादा, हजार करा, हजार करा. माणसाला नाही करत, बाया लागत व्यवहार करायला. हजार दोन हजार लगेच करून कमी देते.
त्या वहिनीला बरोबर माहिती कसं बोलायचं.
तर मित्रांनो, फायनली freez सिलेक्ट केलंय आणि मला ग्रे कलर खूप आवडला आणि ते सिलेक्ट केलंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.